गंगापूर तालुक्यातील आंबेलोहळ येथे हत्येच्या प्रकरणात 5 आरोपींना अवघ्या काही तासांच्या आत MIDC Waluj पोलिसांनी अटक केली आहे. 12 जुलै रोजी सकाळच्या सुमारास अर्जुन रतन प्रधान या तरुणाचा खून झाल्याची घटना उघडकीस आली होती. या प्रकरणात त्याचा भाऊ करण रतन प्रधान याने दिलेल्या तक्रारीनुसार MIDC Waluj police ठाण्यात 7 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर प्रकरणात गुन्हा दाखल झाल्याच्या काही तासांच्या आतच MIDC Waluj पोलिसांनी 5 आरोपींना अटक केली आहे. तर शुक्रवारी झालेल्या वादाच्या रागातून हा खून झाल्याचे पोलीस तपासात समोर आले आहे. याबाबत पोलीस उपायुक्तांनी माहिती दिली आहे.
काल संध्याकाळी आंबेलोहळ गावात 7 वाजता हे घटना घडलेली आहे. हे मारहाणची घटना आहे. यात जे मयत आहे त्याचं नाव अर्जुन रतन प्रधान, वय 22 वर्ष हे आहेत. यात सध्या आम्ही 5 आरोपीला पोलीसच्या ताब्यामध्ये घेतलेले आहेत. हे आरोपीचे नाव पांडुरंग वामन प्रधान, अंकुश दिलीप प्रधान, नंदकुमार दादासाहेब बोऱ्हाडे, विठ्ठल नामदेव प्रधान आणि निलेश मच्छिंद्र प्रधान हे आहेत. आम्ही अजून पुढील तपास करून जे आणखी आरोपी निष्पन्न होणार आहे त्याला अजून अटक करू. तसेच सदर प्रकरणात जे करण प्रधान याचे भाऊ म्हणजे मयत अर्जुन प्रधान यांनी पांडू प्रधान याची आई लक्ष्मीबाई व विमल यांना फरशीचे दगडाने काल दुपारी अराउंड 1 वाजता मारहाण केली होती आणि हे मारहाण केल्याचा राग धरून हे जे आरोपी आहेत यांनी मयत अर्जुन प्रधान यांना मारहाण केली आहे. ते मारहाण केल्यामुळे त्यांचा मयत झाला आहे आणि सध्या आम्ही ते तपास सुरू केली आहे.
एकूण किती आरोपी अटकेत आहेत?
एकूण सध्या आमचे 5 आरोपी ताब्यात आहेत आणि 7 आरोपीचे नाव आम्हाला दिलेले आहेत. तरी पण आम्ही पुढील तपास करून आणखी आरोपी असेल तर ते निष्पन्न करून हे त्यांना पण अटक करू. ओके.